नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी उपवासाची रेसिपी दाखवणार आहे. अगदी दोन पद्धतीने रेसिपी आपण बघणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या आणि घरगुती साहित्यामध्ये. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, थोडंसं आज आपण वेगळ्या पद्धतीने रताळ्याचे चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दोन पद्धतीने आपल्याला रताळे चिप्स बघायचे आहेत. त्याच्यासाठी मी रताळ्याची सालं ही काढून घेतलेली आहेत. त्यानंतर स्वच्छ तीन ते चार पाण्यात धुवून घेतलेले आहेत आणि आपण पाण्यामध्ये ठेवून दिले आहेत. कारण पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, कारण चिप्स आपण असे बाहेर ठेवले तर काळे पडतात, म्हणून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. आता प-, सर्वप्रथम आपल्याला तिखट चिप्स बघायचे आहेत. तर तिखट चिप्स बघण्यासाठी मी ना हे थोडेसे असे जाडसर असे चिप्स आहेत, थोडेसे असे कट करून घेतले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला स्वीट अशी रेसिपी बघायची आहे, म्हणून स्वीट रताळे बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने अगदी छोटे असे थोडे पातळ असे चिप्स करून घेतले. तिखट चिप्स ब-, बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. कोथिंबीर घेतली आहे, जवळजवळ एक दोन चमचे फक्त अशी बारीक अशी कोथिंबीर आहे ही कट करून घेतली आहे. धना पावडर घेतली आहे, उपवासाचं मीठ घेतलं आहे, एक चमचा मिरची पावडर घेतली आहे, एक टेबलस्पून जिरा पावडर घेतली आहे आणि वेलची पावडर घेतली आहे अर्धा टेबलस्पून. हे सर्व साहित्य मी एवढं तिखट आपण जे, अ, चिप्स बनवणार त्याच्यासाठी हे साहित्य आहे. आता ह्याच्यामध्ये जर का तुम्ही उपवासाचे काही खात नसतील साहित्य तर तुम्ही ह्याच्यावर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कारण नेहमी गोड गोड खाऊन कंटाळा येतो, म्हणून थोडंसं आपण तिखट आंबट चवीचं असं मस्त चिप्स बघणार. सर्व मसाले आहेत हे आपण एकत्र करूया आणि मिक्स करून घेऊया. आता इथे ना मी सर्व माझ्या आवश्यकतेप्रमाणे मसाले घेतले, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मसाल्याचा वापर करू शकता. तिखट चिप्स बनवण्यासाठी मी ह्यातलं पाणी करून घेतलं आणि ह्या सर्व चिप्स आहेत हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सर्व चिप्स आहेत आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाला आहे हा चिप्सला व्यवस्थित लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि थोडासा ओलावा असतो त्याच्यामुळे ना ह्या चिप्सला ना मसाला खूप छान लागला जातो. सर्व मसाला मी चिप्सला लावून घेतली आहे. आता एक पाच मिनिटासाठी हा मसाला आहे हा व्यवस्थित लागावा म्हणून मी हे बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर आपण जे गोड चिप्स आहेत ते बघणार आहोत. त्याच्यासाठी हे मी गोड चिप्स वे म्हणजे कट केले होते, पाण्यामध्ये घातले होते, त्याची रेसिपी बनवून घेऊया. रताळ्याचे गोड चिप्स बनवण्यासाठी मी एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे. तूप आहे गरम करून घेतले आहे. आता जे आपण चिप्स धुवून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या ना त्या चिप्स आहेत ह्या सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल वा-, टाकायचं नाहीये, आपण अगदी कोरड्या अशा चिप्स ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. मीडियम गॅसवर ह्या चिप्स आहेत ह्या तुपावर आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर उपवासाच्या छान छान मी रेसिपी अपलोड केल्या, तर त्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने आपण उपवासाच्या रेसिपी बनवतो. मी आज दोन पद्धतीने ह्या रेसिपी दाखवते. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर मी रताळ्याचे कल कटलेटसुद्धा रेसिपी अपलोड केली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व चिप्स आहेत ना, असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तुपावर परतवून घ्यायचे आहेत. थोडेसं बघू शकता हा कलर आहे हा चेंज झालेला आहे, पण अजूनपर्यंत आपल्याला ना हे रताळ्याच्या कापी आहेत ना हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत एक दोन तीन मिनटं अशी जातात. मीडियम गॅसवर हे सर्व रताळ्याच्या काप्स आहेत हे शिजवून घ्यायचे, जास्त वेळ काही लागत नाही.
दोन मिनिटांसाठी मी तुपावर व्यवस्थित ह्या परतवून घेतल्यात. आता आपण इथे ना झाकण लावून ठेवायचं एक दोन मिनिटांसाठी आणि या कापी आहेत आपण शिजवून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघूया. आणि मस्त एक आपण वाफ दिली आणि बऱ्यापैकी ह्या रताळ्याच्या चिप्स आहेत ना, ह्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये ना आपल्याला गूळ घालायचं आहे आणि गूळ आणि मी साखर मिक्स करून घालणार आहे. जसं तुम्हाला स्वीट आवडत असेल, मग जर का तुम्हाला असं फक्त गूळच घालायचं असेल आणि साखरेचा वापर नसेल करायचा तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल, किंवा गूळ फक्त कराय घालायचं असेल तर गूळ घाला. तर ते एक छोटा वाटी मी ह्यामध्ये गूळ घातलेला आहे, एक छोटा वाटी भरून साखर. चमच्याचं माप म्हटलं तर दोन चमचे मी साखर घेतले, दोन चमचे मी गूळ घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. ही स्वीट डिश आहे, बऱ्याच लहान मुलांना सुद्धा खायला आवडते. डब्यासोबत सुद्धा तुम्ही असे चिप्स बनवून देऊ शकता, कारण झटकेपट असे बनतात, जास्त वेळ काही लागत नाही. आणि रताळे म्हटलं तर सगळ्यात पौष्टिक असा हा पदार्थ आहे, ज्यामुळे सर्वांना उपवासाला पण खाण्यासाठी सूट होतो. कारण बऱ्याच जणांना कसं उपवास असतो आणि त्यावेळेस वेगवेगळे आपण काही वस्तू पदार्थ खाल्ले ना तर काही काहींना ॲसिडिटीचा त्रास वगैरे होतो, पण रताळ्याने काहीही होत नाही. त्यामुळे अशी स्वीट डिश बनवून द्यायची, खूप छान लागते. आता मी पुन्हा इथे ना दोन मिनिटांसाठी गुळ आणि साखर घातल्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून एक मीडियम गॅसवर आपल्याला हे रताळे आहेत पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं मस्त अशी मी काप आहे हे साखरेच्या आणि गुळाच्या पाकामध्ये मी शिजवून घेतलेलं आहे. आता इथे ना आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, साखर आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला फक्त ह्या कापी आहेत ह्या शिजवून घ्यायच्यात, कारण ऑलरेडी आपण ह्या कापी आहेत ह्या तुपावर परतून घेतल्या होत्या आणि बऱ्यापैकी शिजवून घेतल्या होत्या. आता मस्त अशा ह्याला बघू शकता पाक सुटलेला आहे, इथपर्यंत आपल्याला ह्या शिजवून घेतलेल्या आहेत, एकदम टेस्टी अशा बनतात. आता इथे ना मी थोडीशी पुन्हा वेलची पावडर घालते, थोडीशी अशी वेलची पावडर घालूया, त्यामुळे आणखीन टेस्टी अशी स्वी स्वीट डिश बनते. आता इथे ना तुम्हाला वेलची पावडर नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, अशा तुम्ही चिप्स खाल्ल्यात तरीसुद्धा चालतील, खूप छान बनतात. आता मिक्स करून घेते, सर्व मिक्स करून घेतला आणि त्यानंतर मी गॅस बंद करते आणि पुन्हा आपण एक झाकण ठेवूया आणि वाफ देऊया आणि त्यानंतर एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. चिप्सला ना मसालासुद्धा खूप छान लागला आहे. पुन्हा आपल्याला हे असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ना ह्याला ना पाणी सुटतं, त्यामुळे मसाला आहे ना तो खूप छान लागला. ना चिप्सला पुन्हा मसाला व्यवस्थित लावून घेतला. त्यानंतर मी साबुदाणे मिक्सरमध्ये हे फिरवून घेतले, म्हणजे बारीक अशी पावडर करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे ते एक एक चिप्स घ्यायची अशा पद्धतीने आणि ही चिप्स आहे ना ही साबुदाण्यामध्ये पावडरमध्ये आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या चिप्स आहेत ना ह्या कुरकुरीत अशा रेडी होतात. अशा मी बाजूला लावून ठेवते, ह्या सर्व अशा आपण रेडी करूया. आता इथे ना मी सर्व साबुदाण्याचं पिठाला ना सर्व चिप्स लावून घेते. तुमच्याकडे जर का कुठलंही उपवासाचं पीठ असेल ते लावलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते.
सर्व पीठ आहे मी चिप्सला लावून घेतल्यात. आता चिप्स आहेत हे आपल्याला फ्राय करायचे आहेत. मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप आहे व्यवस्थित आपण गरम करून घ्यायचं. हे मी गरम करून घेतलं आहे, जास्त तूप काही इथे लागत नाही. ह्या सर्व चिप्स आहेत आपण फ्राय करून घेऊया. सर्व चिप्स आहेत मी पॅनमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी ह्या चिप्स आहेत आपण ह्या शिजवून घेऊया. तीन मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूया. चिप्स आहेत ह्या आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. मस्त अशा रेडी झाले, बघू शकता. अशा थोड्याशा अशा कलर चेंज झाले तोपर्यंत आपण ह्या मस्त अशा तळून घेतल्या. आता ह्या सर्व मी पलटी करून घेते. सर्व चिप्स आहेत मी पलटी करून घेतले. आता इथे अगर तुम्हाला अशा जास्त चिप्स आहेत ना ह्या कोरड्या वाटल्या तिथे तुम्ही पुन्हा थोडासा असा कॉर्नर एक तुपाचा वापर करू शकता. कॉर्नर थोडंसं तूप सोडायचं. आता इथे मी झाकण ठेवते आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी आपण चिप्स आहेत ह्या शिजवून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण आहे खोलून बघूया. आता ह्या चिप्स आहेत ह्या पुन्हा आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित ह्या शिजल्या पाहिजे आणि मस्त अशा झाल्यात. एक खायला सुद्धा खूप छान लागतात आणि मुलं आहेत ना अशा चिप्स आहेत ना ह्या आवडीने खातात, कारण एवढ्या कडक बनतात ना त्यामुळे एकदम टेस्टी लागतात. मुलांना डब्यासाठी त्याचप्रमाणे आपल्याला उपवासासाठी खाण्यासाठी एकदम मस्त अशा ह्या रेडी होतात. आता हे सर्व मी पलटी करून पलटी करून घेतलेले आहेत. आता इथे आपण झाकण वगैरे ठेवायचं नाही, एक दोन मिनटं पुन्हा आपल्याला ह्यांना शिजवून द्यायचं आहे. आता हे कापी आहेत की आपल्याला शिजल्यात का त्या बघायच्या, त्यासाठी ना मी हा चमचा आहे ना थोडासा असा मध्ये घालते. हे बघा, बघू शकतात अगदी चमचा आहे हा मध्येपर्यंत जातोय, म्हणजे मस्त अशा शिजलेल्या आहेत, एकदम छान झालेल्या आहेत. हे बघा इतक्या मस्त अशा फुटल्या जातात, म्हणजे ह्या चिप्स आहेत ह्या रेडी आहेत. पण इथे आता आपल्याला ना झाकण न ठेवता एक दोन मिनटं पुन्हा ह्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे मस्त अशा कडक होतात. गॅस बंद करायचा आहे आणि थोड्याशा थंड करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण एका डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया. इतक्या मस्त अशा चिप्स आहेत ह्या रेडी झालेल्या आहेत. रताळ्याच्या दोन्ही पद्धतीने चिप्स आहेत ह्या रेडी झाल्यात, एक नंबर अशा चवी लागतात, सगळे आवडीने खातील अशा ह्या चिप्स बनतात. आता ज्या लोकांना जास्त गोड आणि स्वीट डिश आवडते त्यांच्यासाठी ही डिश आपण खास बनवलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांना तिखट आणि असं मस्त असं कुरकुरीत आणि कडक अशी स्वीट डिश म्हणजे आवडत असेल त्यांच्यासाठी ही रताळ्याची अशा पद्धतीची डिश बनवलेली. सर्वात टिप्स महत्त्वाच्या आहेत. इथे मी गूळ आणि साखरेचा वापर केला आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. म्हणजे तुम्हाला गूळ किंवा साखर दोन्हीपैकी एक वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण दोन्ही मिक्स केल्याने टेस्ट आहे ना खूप छान लागते, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हे चिप्स बनवलेत. उपवासासाठी नक्की करून बघा. त्याचप्रमाणे इथे टिप्स म्हटली तर इथे मिरची पावडरचा वापर केला आहे, तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा वापर करू शकता. त्याचप्रमाणे थोडंसं आलं ठेचून घेतलं दोन्ही एकत्र तरीसुद्धा चालेल.
आणि इथे मी माझ्या आवश्यकतेनुसार म्हणजे जे उपवासाचे मी जे पदार्थ वापरते ते पदार्थ इथे मी वापरलेले, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार जे तुम्ही खात असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाल्याचा वापर इथे करू शकता. उपवासाच्या अगदी टेस्टी अशा दोन्ही रेसिपी म्हणजेच रताळ्याच्या काप रेडी झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे रताळ्याचे काप कसे बनवायचे ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि एक लाईक आणि हाईप नक्की करा, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात, लाईक आणि हाईप करत नाही, काही वेळा विसरूनसुद्धा जातात, तसं काही करू नका. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.